नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज स्पर्धेतील बेचाळीसावा सामना Mumbai indians विरुद्ध लखनौ सुपर जायंट यांच्यात खेळवला जाणार आहे. तर सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार याचाच आढावा आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, स्पर्धेतील बेचाळीसावा सामना आज लखनौ विरुद्ध मुंबई यांच्यात होणार आहे. सामना दुपारी साडेतीन वाजता वानखेडेच्या मैदानावर सुरू होणार आहे. सामना चाहत्यांना मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. दोन्ही संघांनी पाच पाच सामने जिंकले आहे. हे संघ दहा गुण घेऊन प्ले ऑफमध्ये जाण्यासाठी लढाई करत आहे. या लढाईत कोण बाजी मारणार याकडे चाहत्यांचे लक्ष आहे. मात्र यांच्यात आजपर्यंत खेळल्या गेलेल्या सामन्यात लखनौ मुंबईवर नेहमीच भारी पडली आहे. सात सामन्यांपैकी सहा सामन्यात लखनौने विजय मिळवला आहे. त्यामुळे ही आकडेवारी मुंबईला परेशान करू शकते. मात्र सामना वानखेडेवर असल्याने इंडियन्ससाठी ही जमेची बाजू आहे. यासह मुंबईचे रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव जबरदस्त फॉर्ममध्ये आले आहे. लखनौसाठी ऋषभ पंत, निकोलस पुरन कशी कामगिरी करतात ते महत्त्वाचे ठरणार आहे. जोही संघ आजच्या सामन्यात बाजी मारेल तो प्ले ऑफच्या दिशेने आणखी एक मजबूत पाऊल टाकेल, तर पराभूत संघाचा प्ले ऑफचा रस्ता आणखी खडतर होईल. मित्रांनो, तुमच्या मते ऋषभ पंतच्या नेतृत्वात लखनौ मुंबई इंडियन्सचा विजयी धमाका रोखू शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.